स्क्वॉश किंवा रिफ्रेमिंग त्याच्याबरोबर how to eliminate fear and phobia. How to eliminate fear and phobia आपण सगळ्यांसमोर एकत्र घेऊ शकतो. कोणाला खूपच जास्त फोबिया असेल तर त्यांचा आपण काय करू शकतो, डेमो म्हणून एक घेऊ शकतो. परंतु तत्पूर्वी राहिलेली जी दोन आहेत, रिफ्रेमिंग आहे आणि व्हिज्युअल स्क्वॉश आहे, तर या दोघांमध्ये प्रामुख्याने की रिफ्रेमिंगमध्ये आपलंच एखादं बिहेवियर जे आपल्याला पूर्णत्वाने बदलायचं आहे किंवा त्याच्यातला काही पार्ट आपल्याला बदलायचा आहे, तो आयडेंटिफाय करणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता इथे महत्त्वाचा भाग येतो त्या ठिकाणी, या दोन्ही तंत्रांच्या ठिकाणी, आणि तो तुमच्याही प्रत्येकाला प्री लर्निंग क्वेश्चन जो पाठवला होता त्यात विचारलं गेलं होतं की how do you define human excellence. आपण आपापल्या पद्धतीने एक्सलन्स कसा डिफाईन करतो साधारणपणे, म्हणजे NLPचा जो टप्पा आहे म्हणजे बेसिक प्रॅक्टिशनर, मास्टर प्रॅक्टिशनर आणि ट्रेनर ट्रेनर्स आणि त्याच्यानंतर मास्टर ट्रेनर्स, याच्यामागे जी काही गृहीतकं धरलेली आहे, मी परत सांगतो प्रीसपोज केलेली आहे, असं पूर्णत्वाने खात्री असं नाही. त्यात एक प्रामुख्याने मांडलं गेलं की एक्सलन्स मिळवणं म्हणजे नकळतपणे स्वतःची एकतर लिगसी तयार करणं किंवा ब्रँड क्रिएट करणं. मग त्या अनुषंगाने आपण काय करतो, ज्या क्षेत्रात आता हिप्नोथेरपी असेल तर त्याच्यामध्ये नाव घेतल्यानंतर भारतामध्ये किंवा जगामध्ये जे त्याच्यामध्ये एक्सलंट असतील त्याच्यापैकी एक कोण आहे, डॉक्टर भारत कुमार. समजा DXNच्या अनुषंगाने त्यांनी जे आपल्याला सांगितलं की अँबॅसेडर, मग त्या क्षेत्रामध्ये जर कोणाचं नाव घेतलं गेलं पाहिजे तर तिकडे त्यांचंच नाव आलं पाहिजे, राईट. संतोष आज फिनान्शियलच्या अनुषंगाने ट्रेनिंगमध्ये वर जे उतरतं की इव्हन अजूनही अनेक कंगोरे घेईल, त्या ठिकाणी कोणाचं नाव आलं पाहिजे, संतोष. मग मॅनेजमेंट असेल किंवा इव्हन फॅमिली असेल कुठेही त्या ठिकाणी, म्हणजे मी आता सगळ्यांची सोल्यांची नावं घेत बसत नाही, पण आपण ज्या ज्या क्षेत्रात आहोत त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काय झालं नाव आलं पाहिजे. आणि प्रामुख्याने जे चारही 4 व्हील्स ऑफ लाईफ ज्यांना म्हटलं जातं, म्हणजे professional life, family life, social life आणि पर्सनल लाईफ, ही चारही लाईफ काय पाहिजे, बॅलन्स पाहिजे आणि त्या प्रत्येक व्हीलमध्ये एक्सलन्स पाहिजे. म्हणजे जर प्रोफेशनल लाईफ खूप चांगलं आहे, खूप मोठमोठे अचिव्हमेंट आहे, पण फॅमिली डिस्टर्ब आहे तर त्याचा आनंद घेता येत नाही, किंवा फॅमिलीमध्ये इतकं जास्त अडकलेलं आहे की त्याच्यामुळे प्रोफेशनल लाईफला न्याय देता येत नाही, किंवा प्रोफेशनल आणि फॅमिलीमध्ये म्हणजे विथ ड्यू रिस्पेक्ट काही जणांना घर कोंबडा म्हणतात. घर कोंबडा म्हणजे आपण असं सगळ्यांना सांगू शकत नाही. समजा एखादा आर्मीमधला माणूस असेल तर त्याच्यासाठी ते खूप पार्श्वभूमी महत्वाची, पण ज्याला शक्य आहे पण तरी पण तो माणूस नोकरी एके नोकरी आणि घर एके घर, शक्य असून सुद्धा तो सोशल लाईफमध्ये जात नाही, तर त्याच्या बाबतीत काय होऊ शकतं? अशा अनेकशा व्यक्तींच्या बाबतीत आढळलं गेलं, अनेकशा, सगळ्यांच्याच नाही, की यातली अनेक माणसं आपल्या फॅमिलीमध्ये जास्त डॉमिनेट करतात. ज्या माणसाचा सोशल लाईफ असतो तो खूप जास्त माणसाशी भेटतो, मिसळतो आपल्या कामाच्या निमित्ताने का होईना, मग तुमचं सेल्सचं असेल, तुमचं मार्केटिंगच्या अनुषंगाने असेल, ह्या निमित्ताने जो खूप जणांबरोबर मिसळतो त्याला विविध लोकांच्या स्वभावाची काय जाते माहिती होत जाते, आणि मग त्याच्यामुळे त्या व्यक्तीमध्ये कळत किंवा नकळत फ्लेक्सिबिलिटी होत जाते, जो NLP मधला तिसरा अत्यंत महत्वाची स्टेप आहे.
NLP कसं आहे, NLP जसं आपण मागे पण म्हणत आलोय, आकाशातून पडलेलं नाही, हे आपण पण कळत नकळत वापरतोय. ती फ्लेक्झिबिलिटी आपण पण जपतोय, पण ती जपत असताना नेमकी कशा रीतीने जपायची? जसं आपण विनोदाने कित्येकदा म्हणतो की अनेक घरात मुलं वडिलांना काय म्हणतात, हिटलर. चला हिटलर आला म्हणजे आता घरात काय होणार? पण त्या वडिलांचं कदाचित घरामध्ये काय दहशत आहे, दरारा नाही. तेच कामावर गेल्यानंतर कित्येकदा अशा गोष्टी होऊ शकतात. ज्याने पण सुरुवात केली ती balancing between people and performance, म्हणजे सोशल लाईफ असू द्या, फॅमिली लाईफ असू द्या किंवा प्रोफेशनल लाईफ असू द्या. आणि हे सगळं करताना पर्सनल लाईफ अनेक जण विसरून जातात. मी काही गोष्टी केवळ कोणासाठी करायला पाहिजे? स्वतःसाठी, पण त्या पण काय एक्सलंट रीतीने. फॉर एक्झाम्पल, मला डान्स आवडतो, तर मग मी संधी शोधत आहे, संधी निर्माण पण करतो. मला जिकडे आता बाहेर पण मी आणि माझी मुलगी नाचत होतो थोड्या वेळापूर्वी. एक गोष्ट अत्यंत महत्वाची की जे मला माझं वैयक्तिक आयुष्य, ही गोष्ट मी कोणासाठी करतो, तर केवळ कोणासाठी करतो? स्वतःसाठी. मग ते गार्डनिंग असेल, राईट, ते कदाचित डान्स असेल, ते कदाचित वाचन असेल, ते कदाचित काव्य करणं असेल, काही असेल, पण माझं वैयक्तिक आयुष्य काहीतरी आहे का? मग NLPच्या अनुषंगाने बघायला म्हणजे चारही चाकांमध्ये बॅलन्स पाहिजे आणि चारही चाकांमध्ये एक्सलन्स मला डिफाईन करता आलं पाहिजे. मग त्याच्यातला ब्रँड का असेल, त्याच्यात प्रत्येक ठिकाणी मी ब्रँड असेल, पण कमीत कमी माझ्या मुलांना सांगता आलं पाहिजे की वडील असत्य असेल, माझ्या बायकोला कमीत कमी सांगता यायला पाहिजे की नवरा असावा तर असा. आपण जे पहिल्याशी मस्करीत बोललो होतो, नाही तर करवा चौथ किंवा वटपौर्णिमेला बायका म्हणतात सात जन्म हाच नवरा मिळावा आणि हाच जन्म सातवा असावा. एक गोष्ट असेल, मग मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी ह्या पद्धतीने काय करतो. विजयाने अतिशय चांगली गोष्ट मगाशी I hope जेवताना त्यांनी ती सांगितली असेल सगळ्यांना की जो माणूस ज्याच्यावर देशद्रोहाचा आरोप होऊन जो माणूस पूर्णपणे बाजूला होतो आणि एक क्षण असा होतो की त्याला त्याच राष्ट्राध्यक्षांबरोबर राईट जेवण करण्याची संधी मिळते किंवा मिळते. मग एक आपल्याला हा विचार करता आला पाहिजे की या सगळ्या ठिकाणी आपल्याकडे सिमिलर उदाहरण जर आपण घेतलं तर जेव्हा भारतामध्ये अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आले होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर डिनर करण्याचं इन्व्हिटेशन होतं धीरूभाई अंबानी, राईट, ट्रायडंटमध्ये. ती अपॉइंटमेंट चुकू नये म्हणून धीरूभाई अगोदरच 10 ते 12 तास अगोदर येऊन ताजमध्ये उतरले होते. कारण ट्रॅफिकमध्ये अडकलो, वेळ झाला, असं काही होऊ नये, तर ताज म्हणून ट्रायडंटमध्ये जाणं काय होईल, सोपं होईल. त्यांनी इतका वेळ आपला इन्व्हेस्ट केला, पण त्याच आपल्या डबेवाल्यांना जेव्हा इन्व्हाइट केलं गेलं, डबेवाल्यांनी सांगितलं त्यांना की तुम्हाला जर भेटायचं असेल, आमचं काम समजून घ्यायचं असेल तर आम्ही ट्रायडंटमध्ये नाही येणार, तुम्ही चर्चगेट स्टेशनवर या. पण I am sure आपल्या टाइम्समध्ये प्रत्येकाने त्यांचे फोटो पाहिले असतील, राईट. आज सिक्स सिग्मामध्ये जग सांगते सिक्स सिग्मा आहे, पण ह्यांना माहिती पण नव्हतं की आपण सिक्स सिग्मा एवढा इफेक्टिव्हली वापरतोय, पण ते करतायत. मग काय होतं, आज डबेवाल्यांपासून प्रत्येकाची एक स्वतःची ओळख तयार होते. माझ्यासाठी हा एक्सलन्स कसा असणार आहे, हे फक्त एक मॅन्युअल नाही आहे. इकडे आपण फक्त ती फक्त टेक्निक नाही आहे. NLP सांगते ह्याच्यात पण फ्लेक्सिबिलिटी वापरा. काही वेळापूर्वी मी, मंदार, मनीषा आम्ही तिकडे तीच चर्चा करत होतो की ते टेक्निक वापरा, त्या टेक्निकमध्ये बदल करा, ते सबकॉन्शियस लेवलला वापरा, कॉन्शियस लेवलला वापरा. Important is what outcome.
मग त्या ठिकाणी काय वाटतं की आपल्या स्वतःच्या नावाचा ब्रँड प्रोफेशनल, फॅमिली, सोशल आणि पर्सनल लेवलला कशा पद्धतीने करायचा. पर्सनल ब्रँड आहे जो जग नाही ओळखणार, तो कोण ओळखणार? केवळ स्वतः. मग तो कशा रीतीने असणार? मग हे सगळं करत असताना महत्वाची गोष्ट आहे की ह्यासाठी लागणारा जो एक परसेप्शन लागतो, जो एक दृष्टिकोन लागतो, मग NLP strongly believe करते पॉझिटिव्हली प्रॅक्टिकल अटिट्यूड. आज संपूर्ण आज जग म्हणतं की पॉझिटिव्ह मेंटल अटिट्यूड असायला पाहिजे, पण NLP सांगते नुसतं पॉझिटिव्ह नाही, तर तुमचा अटिट्यूड कशा रीतीने असायला पाहिजे? Positively practical. मग कित्येक वेळेला मस्करीत म्हटलं जातं की खूप जास्त पॉझिटिव्ह माणसं असतात, ती म्हणतात आकाशात चिमणी शिरली की त्यांचं म्हणणं असतं की बरं झालं म्हैस उडत नाही. हे इतकं पण पॉझिटिव्हिटी महत्वाची नाही, त्याच्यामध्ये थोडासा रिस्कचा प्रकार आहे, तो पण तुम्हाला लक्षात पॉझिटिव्हली प्रॅक्टिकल असायला पाहिजे. त्याच्यावर NLPचा खास भर असतो. NLPचं सगळ्यात म्हणणं आहे की प्रिसपोजिशन ह्यासाठीच आहे की तुमची जी बिलीफ सिस्टीम आहे ती काय असायला पाहिजे? एम्पॉवरिंग असायला पाहिजे. ती इतक्या रीतीने एम्पॉवरिंग असायला पाहिजे की मला ती कुठेतरी बिलीफ सिस्टीम सांगते there is no failure, only feedback. But परत असं आपण म्हणतो की पोहता येत नाही आणि समुद्रात जाऊन उडी मारली आणि मग ठरवलं उडी मारताना की there is no failure, only feedback, तर फीडबॅक काय असेल? राईट. त्याच्यामुळे असं नाही की ते प्रिसपोजिशन जसं जसं घेऊन वापरतो, तर आपल्याला पार्श्वभूमी डॉक्टर बघावी लागणार की काय. मग ही सगळ्या प्रिसपोजिशन आपल्याला काय बिलीफ सिस्टीम देतात. आपण चर्चा केली ती की हा टेबल टॉप कसा रूप आहे या सपोर्ट रूप. मग हे सपोर्ट आपल्याला आपल्या आयुष्यात लहानपासून मिळत गेलेलं आहे. लहानपणापासून कुठेतरी आई वडील सांगतात, समजा आपल्याला वडील सांगतात तुला जमणार नाही, पण इनडायरेक्टली तिकडे सपोर्ट होतो, मी जमवून दाखवेन. पण दुसरा एखादा मुलगा असेल तो सपोर्ट घेईल, ठीक आहे मला सांगतात जमणार नाही तर जमणार नाही. जो सपोर्ट घेणार त्याच्यात बिलीफ काय होतं ते आकारला येत जातं. मग आपण जे केलं आता रिपॅरेंटिंग असेल, चेंजिंग पर्सनल हिस्ट्री असेल किंवा जे अनेक तंत्र करतो आपण, एक तर आपल्याला ते सपोर्ट वाढवायचे आहेत किंवा ते कापून टाकायचे. पण जी बिलीफ सिस्टीम आहे आपली, राईट, तसेच आपण असणार आहोत. Normal soft skills training workshops असतात, लिडरशिप ट्रेनिंग वर्कशॉप्स असतात, मॅनेजमेंट वर्कशॉप्स असतात, त्याच्यामध्ये फक्त हे असं करायला हवं असं सांगितलं तर ते कसं करावं नसतं. NLP तुम्हाला काय करतं, प्लेट वगैरे करून आपल्याला ते आणून देते. त्याच्या बरोबरीने अत्यंत महत्त्वाचा टूल आहे आजच्या काळामध्ये आणि ते आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशनमध्ये तीन प्रकार असतात प्रामुख्याने, कम्युनिकेशन स्ट्रॅटेजी, कम्युनिकेशन स्टाईल आणि कम्युनिकेशन स्किल. मग इथे आपण 8 आणि 9 जण आहोत, 9 जणांपैकी प्रत्येकाची स्टाईल काय वेगळी आहे. मग स्टाईल करताना ज्या पद्धतीने मी बोलतोय त्या पद्धतीने मध्ये माझी स्टाईल अशी असायला पाहिजे की मला समोरून लव्ह अँड रिस्पेक्ट दोन्ही एकत्र सायमल्टेनियसली मिळायला पाहिजे. मग खरोखर ज्या वेळेला मी समोरच्या बरोबर चर्चा करतो त्याला मला काय साध्य होतं? माझ्या घरात जेव्हा मी चर्चा करतो तर असं होत आहे का की मला रिस्पेक्ट मिळतोय पण मला प्रेम नाही मिळत, किंवा मला प्रेम मिळते पण मला रिस्पेक्ट नाही मिळत. माझ्या व्यवसायामध्ये नेमकं काय होतं, सामाजिक दृष्ट्या काय होतं, जिथे मी राहतोय तिकडे काय होतंय. माझी स्टाईल अशी असायला पाहिजे की मला दोन्ही सायमल्टेनियसली मिळायला पाहिजे. जी खूप पॅसिव्ह माणसं असतात त्यांना प्रेम मिळतं, आदर नाही मिळत. जी अग्रेसिव्ह माणसं असतात त्यांना रिस्पेक्ट मिळतो पण त्यांना प्रेम नाही मिळत. पण जे प्रॉपर असर्टिव्ह माणसं असतात त्यांना काय होतात, ह्या दोन्ही गोष्टी मिळतात. मग NLPचा तर तो एक्सलंट लेवल आहे.
तुमचं कम्युनिकेशन स्टाईल त्या पद्धतीने. स्ट्रॅटेजी म्हणजे अगेन तुम्ही किती बोलता आणि किती ऐकता. आणि आपल्या प्रिसपोजिशनमध्ये एक महत्वाचं प्रिसपोजिशन आहे, you cannot not communicate. आपली बॉडी लँग्वेज खूप बोलते, पण डेफिनेटली ह्या सगळ्यांना माझं कम्युनिकेशन कसं आहे, मी किती बोलतो आणि किती ऐकतो. ऐकताना फक्त कान नाही तर डोळे, माझी बॉडी लँग्वेज 55% समोरचे समजून घेतात. मग त्या डोळ्यांचा बॉडी लँग्वेजमध्ये माझा प्रभावी वापर होतोय का? कानाने ऐकताना किती ऐकलं जातं? NLP strongly believe करतं की सगळं आयुष्य हा बॉडीच्या कम्पॅरेटिव्हली 2% वजन असलेला मेंदू चालवतो. तो तोंडाच्या जवळ नाही, तो कोणाच्या जवळ आहे? कानांच्या आणि डोळ्यांच्या. पण काही जण ह्या दोघांचा वापरच करत नाही, फक्त याचा वापर करतात. ह्या दोघांचा वापर न करता फक्त बोललं तर ते इम्प्रेसिव्ह नाही राहत. जो व्यवस्थित ऑब्झर्व करतो, जो व्यवस्थित समजून घेतो आणि नंतर तोंड उघडतो, राईट, तोच काय करू शकतो, इम्पॅक्ट टाकू शकतो कम्युनिकेशनमध्ये. पण ती स्ट्रॅटेजी आहे. Silence is not merely a silence activity, right? म्हणजे listening is not silence activity. मी फक्त गप्प राहिलो आणि म्हणजे मी ऐकतो असं होतं ना, मला समजून घेणं महत्वाचं आहे. मग मी खरोखरच मी ऐकताना माझ्या पत्नीला मी समजून घेतोय का? If you are married, right, spouse असेल त्यांना मी समजून घेतो का? माझ्या मुलांना मी समजून घेतो का? मी ऐकतोय सगळ्या, म्हणजे माझ्या ऐकण्याची ताकद किती आहे? माझे पॅरेंट्स असतील तर त्यांना मी कितपत ऐकतोय, त्यांना मी कितपत समजून घेतोय? ज्या व्यवसायात मी आहे तिकडे समोरच्याला मी किती समजून घेतो? Any relation is nothing but list of expectations. अपेक्षांची यादी आहे. आणि ऐकणं म्हणजे समोरच्याच्या अपेक्षांचा पण विचार करणं. त्या सगळ्याच अपेक्षा आपण पूर्ण नाही करू शकत, पण समजल्या तर त्याच्यातला बॅलन्स आपण ठेवू शकतो. मग माझं कम्युनिकेशन कशा रीतीने, माझ्याकडे खरोखरच ती एम्पॅथिक कम्युनिकेशन आहे का? त्या सगळ्याच्या अनुषंगाने ही टेक्निक्स वापरली गेली पाहिजे. जे आपण बोलो goal is a mean towards outcome. आपला गोल आहे आपल्या सगळ्यांना एक्सलन्स अचीव्ह करायचा, because NLP is treated as study of excellence. मग तो एक्सलन्स आपल्याला मिळवायचा असेल त्या सगळ्याच पद्धतीने आपल्याला बघायला. स्किल माझा अशा रीतीने पाहिजे की प्रेझेंटेशन स्किल असेल, निगोशिएशन स्किल्स असेल, ओरेटरी स्किल असेल, वेगवेगळे स्किल्स आहेत ना ही कम्युनिकेशनमधली. या प्रत्येक स्किलमध्ये मला काय मिळवता आलं पाहिजे, एक्सलन्स मिळवता आलं पाहिजे. मग त्यात मी कुठे कमी पडतोय का, त्यात माझे एरिया ऑफ इम्प्रुव्हमेंट नेमके काय आहे, त्यासाठी मला कोणतं टेक्निक वापरता येईल, त्यासाठी कोणतं अँकरिंग मला करता येईल, त्यासाठी कोणत्या कन्सेप्टचा मला वापर करता येईल, याला जोड कुठेतरी लागेल माझ्या निर्णय क्षमतेची. आज आपण इकडे आहोत, आपण we are adult leaders, म्हणजे आपण खूप लहान नाही आहोत, पण आपण एका आता मॅच्युअर्ड याच्यात आहोत. आपल्या सगळ्यांच्याच वयाच्या अनुषंगाने 10 वर्ष जर आपण पाठी गेलो, संतोष 5 वर्ष पाठी गेलो, त्या 5 वर्षात 10 वर्षात आज ज्या ठिकाणी आपण आलो त्याला कारणीभूत आहेत आपले डिसिजन्स. मग 5 ते 10 वर्षात मागच्या जे काही चांगले डिसिजन्स गेले असेल आपला ग्राफ वर आला, डिसिजन्स चुकले असेल तर ग्राफ काय येईल, खाली येईल. पण दुर्दैवाने काही जणांचे डिसिजन्स काही माणसं घेतच नाहीत, मग त्यांचा ग्राफ कसा असतो, पॅरलल. यांना आपण काय म्हणतो, खाड्याला झुकलेलं बैल.
घाण्याला जुंपलेला बैल, घाण्याला जुंपलेला बैल दिवसाला 10 ते 12 मैल जरी चालला, but at the end of the day तिकडेच असतो. मग काय होतं, मग काही माणसांच्या आयुष्यात फक्त फोटोकॉपी असते. I am not saying Xerox, Xerox itself is a brand, right? आपण जेव्हा सांगतो तर काय म्हणतो की त्याचा झेरॉक्स सांगतो, पण झेरॉक्स ही कंपनी आहे, ऍक्च्युअली ती फोटोकॉपी काढते. मग महत्वाची गोष्ट आहे की माझ्या आयुष्यातले दिवस काय झाले, फोटोकॉपी झालेत का? 2 पंच आणि एक चार. आता त्यात नंतर आपण काय वेगळी क्रांती नाही करू शकणार, आपले अनेक दिवस तसेच असतात. त्या दिवसातला एक्सलन्स कसा मी वाढवू शकतो? आपल्याला इमोशनली हायपर होऊन काहीतरी वेगळे डिसिजन्स घ्यायचे नाही, पण मग त्या सगळ्यांमध्ये माझे निर्णय काय ठरतात, या सगळ्यामध्ये मी का माझा टाइम कशा रीतीने मॅनेज करतोय, या संपूर्ण जगाने मान्य केले की खरोखरचं इंटेलिजन्स काय, खरोखरची बुद्धिमत्ता, तुम्ही तुमचा दररोज आणि दर क्षण किती प्रभावी आणि प्रसन्न रीतीने जगताय, तो खरोखर मी मग जगतोय का, ते खरं काय होईल टाइम मॅनेजमेंट, त्याच्यातनं मिळणारा आउटपुट माझा कसं आहे, त्याच्याबरोबर माझं स्ट्रेस मॅनेजमेंट कसं आहे, माझं शरीर आणि माझा मेंदू दोन्ही काय असायला पाहिजे, सुदृढ असायला पाहिजे. किती नाचलं सुरेश सर तरी दुसऱ्या दिवशी परत नाचायची काय पाहिजे, तयारी पाहिजे. आपल्या शरीराने तेवढी साथ आपल्याला द्यायला पाहिजे. हे त्या अनुषंगाने म्हणजे शरीर पण सुदृढ पाहिजे आणि मन पण काय पाहिजे, सुदृढ पाहिजे. त्यात महत्वाचा भाग येतो जे स्ट्रेस मॅनेजमेंट सांगतं आणि जे NLP मध्ये प्रामुख्याने मानलं जातं की स्ट्रेस तेवढाच असावा ज्याने आपला पोटेन्शियल काय होईल, वाढेल. स्ट्रेस कमी असेल तर आपलं पोटेन्शियल बाहेर येणार नाही. आपल्या स्वतःवर जर आपण स्ट्रेस आणला की मला इतका परफॉर्मन्स द्यायचा तर काय होईल, पोटेन्शियल वापरलं जाईल. स्ट्रेस गरजेपेक्षा झाला तर हा ग्राफ काय येईल, खाली. हे पीक मॅनेज करणं म्हणजे काय, स्ट्रेस मॅनेजमेंट, की माझ्यातलं बेस्ट मी बाहेर काढतो, इतका स्ट्रेस स्वतःवर आणता येईल, पण तो अतिरेक पण नाही होता त्याचा. मग असं काहीतरी मला ह्या सगळ्या तंत्रांच्या सहाय्याने मला करायचं आहे. आणि या सगळ्यात महत्वाची गोष्ट असेल की मी हे करू शकतो. स्विश खूप साधं आणि सोपं तंत्र आहे, पण स्विशच्या अनुषंगाने ती एक श्रद्धा असते. म्हणजे जे सकाळी मी विचारलो की देवावर किती जणांचा विश्वास आहे, कधी ईमेल आला नाही, कधी समोरासमोर भेट झाली नाही, कधी टेलिफोन नाही आला, पण एक खात्री आहे इकडे की तो आहे. मग या संपूर्ण प्रवासात पुढे असताना ती खात्री जर स्वतःकडे असेल तर स्विश सारखी तंत्र अत्यंत महत्वाची ठरतात, कारण तो जो मी आहे त्याची खात्री मी इकडनं मान्य केली. या सगळ्या प्रवासात आपल्याला काय करायचंय, ही सगळी तंत्र वापरायचे आणि त्यातल्या स्पेसिफिकली जे आता ही दोन तंत्र आहेत, रिफ्रेमिंग आणि व्हिज्युअल स्क्वॅश, त्या दोघांचा खास वापर करायचा. मग रिफ्रेमिंगकडे वळताना आपल्याला काय करायचंय की इथे थोडासा स्पिरिच्युअल भाग येतो. आपल्याला जे बिहेवियर आपल्याला पूर्णतः बदलायचं आहे, अंशतः बदलायचं की खूप काही बदलायचं आहे, त्या बिहेवियर बद्दल अगोदर सगळ्यात आपल्या सबकॉन्शियस माइंडची परवानगी घ्यायची, ते शोधल्याबद्दल त्याला धन्यवाद द्यायचे. मग तिकडे आपल्याला सिग्नल सेट करावे लागतात, म्हणजे उजव्या हाताचं सिग्नल इंडेक्स फिंगर हलवलं तर येस, डाव्या हाताचं हलवलं तर नो. मग ते सेट केल्यानंतर ते तुम्हाला ते मिळतंय का ते बिहेवियर, ते बिहेवियर मिळाल्यानंतर त्याचं जे व्हॅल्युएशन आहे, त्याचं काय व्हॅल्यू आहे तुमच्या आयुष्यात त्या बिहेवियरचं, हे तुमच्या कॉन्शियस माइंडकडनं जाणून घ्या. ते सांगितल्याबद्दल कॉन्शियस माइंडला thanks द्या.
आणि हे जेव्हा जाणीव करून घेत आहे कॉन्शियस माइंडकडे की याचं नेमकं आताचं व्हॅल्यू काय आहे, याच्याकडे नेमके ह्या आता आहे त्या बिहेवियरला पण काय बेनिफिट्स मिळत आहेत. आपले प्रिझम्पशन आहे ना, behind every behaviour there is a positive intention. मला स्टेजची भीती वाटते, पण त्याच्यामागे पण पॉझिटिव्ह इंटेन्शन कसं असतं की मी उगाच जाऊन बोललो तर माझं काय कसं होईल, ते टाळण्यासाठी मला माझा मेंदू काय करतोय, भीती दाखवतोय. ते पॉझिटिव्ह इंटेन्शनचा विचार पाहिजे. मग असं काहीतरी आपण जर शोधलं तर मग आपल्याला विचार करावा लागेल की आपल्या कॉन्शियस माइंडला विश्वासात घेत की ह्याच्यातनं पुढे जाण्यासाठी जे तुमचं बिहेवियर आपल्याला इम्प्रूव्ह करायचं किंवा चेंज करायचं आहे, मला वेगवेगळे तीन ऑप्शन्स आहेत, नंबर 1, नंबर 2, नंबर 3. त्याच्यात परत आपण काय करतो, सिग्नल घेतो, एक मिळाला, दुसरा मिळाला, तिसरा मिळाला. मग त्याच्यानंतर परत आपण आपल्या सबकॉन्शियस आणि कॉन्शियसला विचारतो या तिघांपैकी बेस्ट ऑप्शन कुठचा आहे. तो ऑप्शन जर आपण स्वीकारला, मग त्याच्यानंतर हा ऑप्शन स्वीकारल्यानंतर काय इम्प्रुव्हमेंट होईल आणि काय फायदे होतील, आणि ते मान्य केलं तर आपण काय करतो, याच्यातनं बाहेर येतो. आता महत्वाची गोष्ट आहे, परत एकदा हे आपण सबकॉन्शियसला पण करू शकतो किंवा आपण जशी मगाशी चर्चा केली आपण कुठे करू शकतो, कॉन्शियस लेवलला पण करू शकतो. सबकॉन्शियस लेवलला जाऊन करण्याचा एक थोडासा फायदा असा असतो की आपण काय करतो, आपल्या ब्रेनच्या फ्रिक्वेन्सी कमी कमी करत राहतो आणि जो बाहेरचा जो अवेअरनेस आहे तो नकळतपणे काय होतो, तो डिस्कनेक्ट होतो. त्यासाठी काय करावं लागतं, सबकॉन्शियसमध्ये गेलं जास्त चांगलं राहू शकतं. मग यासाठी आपल्याला ह्या तंत्राची सुरुवात करताना परत तुमच्यापैकी एक जण कशासाठी लागेल, आपल्याला डेमोसाठी लागेल. होईल पण other than Mandar and Pradeep. म्हणजे काय तुम्ही सगळे एकमेकांच्या आमंत्रणाची वगैरे वाट बघत नाही? ही माझी आहे, तुझी नाही लागणार. अच्छा, आता इथे आपण मिलिंदशी सध्या त्याच्याशी काही चर्चा करणार नाही, आणि प्रोसेसमध्ये डायरेक्टली सबकॉन्शियस कॉन्शियसमध्ये जे येते ते त्यानेच शोधायचं आहे. ओव्हरऑल पूर्ण झाल्यानंतर आपण त्याला विचारूया की त्या एकंदरीत अनुभवाबद्दल. आता जर आपण विचारलं तर रेफरन्सेस संतोष तयार होतील ना, काही रेफरन्सेस आपल्याला लागतील.